दादा कोरेगाव हिंद केसरीला आता बघू दादा काय करतात तर. मस्त पळाला, खूप छान पळाला बैल, पण कडनी बैलाला त्रास पण झाला मित्रांनो. कोणी दगड पण मारलेत बैलाच्या. आणि आपल्या कडेला एक गाडी होती, ती गाडीसुद्धा पब्लिक मुले तास पलटी करून आली. सेमीला पण चांगला पळाला मित्रा, पण जरा पब्लिक पब्लिक मुले असू द्या काय. अं, गटपास झाला तरच आपल्यासाठी एक नंबर होता नक्की ना. आपण गट तरी काढला तेवढ्या मोठ्या मैदानात तेवढ्या वर्षानंतर. पाय नाही उचलत मित्र, पाय वगैरे काय झालंय ओके. पब्लिकनी लय शप हा पब्लिकनी घाण पण केली आणि बैलाला त्रास पण झाला. आमच्या सोनाबारी पलाला चांगला पळा. अं, पाखऱ्याचा काय आला त्या दिवशी फायनलला जरा सेमी फायनलला कमी पळाला, त्याच्यामुळे ना फायनलला पण देखील पळवला नव्हता, म्हणून आजचा पायरा पण त्याला तेवढा खास नव्हता, त्याच्यामुळे नाही पळवला. पैरा चांगला होता मित्रांनो. पंढरी शेठचा सर्जा प्रत्येक घाटावर चांगला पळत होता, त्याच्यामुळे आपण केलता. आज चांगला असता ना आज पण याने पण घाट काढला असता मित्रांनो. घासाघाशीत दोन नंबरला उतरला. सेमीला गाडी एक तास आत पाहिजे होती, मग जमला असता. पळून स्लो होता म्हणून आता एकदम ओके. नाही नाही काय नाही, ओके बैल, काय पाय वगैरे काय नव्हतं. गटापेक्षा सेमीला जास्त स्पीड लावला सोन्याने, पण पब्लिक मुले हार झाली. नक्की गटाला चांगला पळाला, सेमीला त्याच्यापेक्षा चांगला पळाला, पण पब्लिक खूपच होते बैलाच्या अंगावर. तरी पण राहू द्या, असू द्या, काय हारजीत होत असते एवढा. भाई लाईव्ह बघत होती, गाड्यामध्ये आल्या तशी दगडांनी फायरिंग झाली. हा ना, बैलांना मारलं ना पाहिजे पब्लिकनी. एक मिनटं थांबा जरा.
अ, छोटा सोन्या पळाला का नाही? एक नंबर पळाला मित्रांनो छोटा सोन्या पण. स्टार्ट टू एंड वाढ पळाला समोरच्या बैलाला. नक्की पैरा चांगला असता गट काढला असता. हा पण पैरा चांगला होता. आता पण बैलांचा कसा मूडवर हिसाब असतो. काही बैल पळतात, काही नाही पळत. असू द्या, हार जीत होत असते. नक्की पुढच्या मैदानात प्रयत्न आपण करू. छोट्या सोन्या पण चांगला पळेल आपला. पुढचं नियोजन अजून आता काय पुढचं नियोजन नाही. पन्नास पन्नास गट पास केला हा तर या वयात गट पास करणं पण खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. चांगल्या चांगल्यांना गट पास पण होत नाही. पब्लिक बरी गेटच्या बाहेर पाहिजे होते. हा मग जमलं असतं मित्रांनो. सर्व मैदानात होते, सर्व मैदानातच होते. परत दिसेल का सोन्या? आता काय माहिती. आयोजकवाल्यांनी नीट नियोजन नव्हतं केलं. हा ना, चांगलं आयोजन असतं ना. अं, बैल पब्लिकला असता तरी चाललं असतं, पण बैलाला मारायला नाही पाहिजे होता बाहेरनं. सोन्याला समोर पळताना बघण्यात मजा वेगळी आहे नक्की. खूप जणांची इच्छा होती मित्रांनो, म्हणून आपण बैल पळवला. छोट्या सोन्याला डावीने फुल स्पीड आहे. बस पैरा चांगला करा, गाडीवर छान पळतो. नक्कीच आज फास्ट स्टार्ट टू एंड मित्रांनो चांगला पळाला. म्हणजे असं वाटलं की आज पळताना बैल गट पास केला तिथंच फायनल नक्की गट पास केल्यावर ती पण मोठी गोष्ट आहे या वयात. असू द्या, आपल्या बैल आपल्याला कधी नाराज नाही करत. आपल्या मेहनतीचा फल आपल्याला नक्की. सोन्याने आपली पूर्ण ताकद लावली होती पब्लिकने. मित्रांनो शंभर टक्के बैल तेवढ्या पब्लिकला कापत आलेला, पण बैल आहे त्याला पण वेदना होतात ना बाहेरनं दगडा बिगडं मारल्यानंतर. आ- दादा आज खूप खुश झालो आहे. नक्की सर्वजण खुश झालेत आज बैलाला पळताना. तरी मित्रांनो तुम्हाला लाईव्हला गट नसेल बघायला भेटला. गटाला के केवढा आनंद साजरा केला पब्लिकने, सोन्या फॅन्सने. वाघ आज फ्रेश झाला आहे. आज एकदम ओके, बैलाला काय त्रास नाही अड्ड्यात पण. सोन्या मुल अं, सोन्या पब्लिक असू दे मित्रांनो, हार जीत काय होत असते. कोणाला आपण कारण नाही सांग. आता हा असा रंगवला आहे, कडक दिसतो. असा आपला हा नॉर्मल रेग्युलर आपण सर्व बैलांना रंगवतो. याला पण रंगवलेला, याला आपण रंगवत नाही मैदानाला, कारण की शर्यत कोण जमवत नाही. दादा छोटा ना गट किती होता? सातमध्ये होता मित्रांनो. एकच नंबर झाला असं. छोटा झाला किती? अ, सात नंबरमध्ये होता. छोटा ना खेचत आणला. हा मित्रांनो, बस आज तो राहू दे, बैल सर्जा देखील चांगला आहे, पण काय बैलांचा मूड वर पण असतो ना, त्याच्यामुळे.
लय बरं वाटलं सोन्याला पलताना बघितलं, मस्त वाटलं. आता कधी येणार मुंबई? येईल मित्रांनो, आठ दहा दिवसात येईल बैल. रोज एक नंबर कर. <laughs> जाऊ दे मित्रांनो, एवढ्या वयात गट पास केला यातच आपण समाधानी आहे. सोन्या बरा आहे का? एकदम ओके मित्रांनो, काय त्रास नाही. बघा कसा बसलाय माणूस. परत आता काय माहिती कधी काढतात तर. तीन नंबर सोन्या ना एकदा तरी सोनारपाडा मित्र, तीन नंबर सोन्या आपण देऊन टाकला, विकला. दादावाल्यांचा कोणता बैल होता? फडकेंचा सर्जा होता मित्रांनो. छोट्या येण्याचे व्हिडिओ टाक. अ, छोट्या येण्याचे व्हिडिओ मी शॉर्ट्स व्हिडिओला टाकेन बघा. बक्कासूर पण तसाच झाला. नक्की. आवाज कमी येतोय दा- हा फॅन फॅनचा आवाज जास्त येतोय ना, त्याच्यामुळे माझा आवाज कमी येतोय, जरा ऍडजस्ट करून घ्या. सोन्यावर चालणारे गाठाला <laughs> जाऊ दे प्रीतमदा, दोन्ही पण बैल छान पळाले. तुला आवाज दिला होता. अरे तेवढे आता तेवढे पब्लिकमध्ये मी कोणा कोणा लक्ष देणार. सोन्याचा नाद नाही मोठा, सोन्याकडून कुठली अपेक्षा नाही, सगळं करून बसला नक्की. बघा फ्रेश. भावा परत दिसेल का आता काय माहिती, काय कसं काय नियोजन पुढचा. गटपास झाला यातच फायनल. नक्की गटपास झाला हीच मोठी. हा ना, दगड नाही मारायला पाहिजे होती बाहेरनं. असू दे, हारल्यानंतर आपण सांगितलं दगड मारली की लोक सांगतात की कारण सांगतात. आज तुम्ही व्हिडिओमध्ये बघा मारल्यात की नाही, एकदम क्लिअर कट व्हिडिओ दिसते. संकेत आता घाटावर एक मैदान. छोट्या. हा, शेती नाही, शर्तीनच. हा, छोट्या येण्याची शर्यत टाक टाकतो मी. आज जाम खुशी झाली पब्लिकला. नक्की सोन्या फॅन्सला खूप आज आनंद झाला. ते पाहून देखील आम्हाला पण आनंद झाला की एवढा मेहनत करून बैल चांगला पळाल्यानंतर लोक किती खुश होतात, ते पाहून आम्हाला देखील आनंद. दादा मला सोन्याला एकदा चार बैल नाही मित्रा, तिथे ना बैलांना थांबायला चान्स नव्हता. आपला बैल थांबत नाही पुढे लवकर. सोना आता पुन्हा पळेल का तीन फेर? आता काय माहिती दादा काय करतात तर. पब्लिकला चांगल्या गाड्याचे नुकसान झालं नक्की यार. मोठा झाला पब्लिकला भारी पळाला वा, तेवढी पब्लिक कापून पळाला पण अ, गौरीची अपडेट मित्रांनो आज रात्री शंभर टक्के मला तर कन्फर्म वाटतंय, कारण की घाण अ, म्हणजे ते अ, घाण व काय बोलतात त्यांना, ते टाकते ती आज. मी आता बघून आलो ना, आज मन भरून आलं होतं खूप दिवसांनी वाघाचा स्पीड. तरी ना मित्रांनो, गटाला ना सोन्याच्या गळ्यातला पट्टाच तुटलेला, त्याच्यामुळे तेवढा काय जास्त गाडी. दादा सोन्याला पलू पलवा अजून पण कोणाची पण नाही मित्रांनो, असं कोणाची गाडी बिडी मारायचं आपल्याला काय नाही, फक्त आपल्याला अ, जे सोन्याप्रेमी आहेत ना त्यांच्यासाठी पलवायचं. बाकी अशी अपेक्षा नाही की कोणाची गाडी मारली पाहिजे आणि कोणाची गाडी मारायची नाही. ज्या आपल्यासाठी त्यांनी खूप काय केलंय. पंकज पाटील घरी आहे मित्रांनो, येईल. सोन्या आणि बकासूर पलवा फिक्स. बघू आता काय करतात आता. अ, राहुल भाईचा असा हा कॉकटेल पण चांगला पळाला अकराव्या गटात. सर्व पहिले चांगली पळाली मित्रांनो. एवढा गावपासून टॉप स्पीड लावला. हा, शांतीत क्रांती केली त्यांनी. नाही बिनजोडला नाही पळणार मित्रांनो. वर वर बोलता हा, वर वर टाकते काय. संकेत सोन्याची नजर का सकाळी काढलेली, आता घरी आल्यानंतर दोघांची पण काढली मित्रांनो. आम्ही कुठं पण घेऊन गेलो ना, घरी आल्यानंतर विशिष्ट काढतोच. सगळ्यात जास्त आनंद आज वाघाला पळताना शंभर टक्के सर्वांना आनंद झाला. सेमी फायनल राहू दे मित्रांनो, कमी जास्त हे होत असते. आपला बैल राहू दे, हा खेळ आहे, हारजीत होत असते. सर्वांचा कार्यक्रम करून बसला निवांत. संकेत आपल्या छोट्या सोन्याचं काय झालं? अ मित्रांनो, छोट्या सोन्याच्या सोबत जो पहिरा होता ना, फडके शेटचा बादल, थोडा ज्या ज्याप्रमाणे जो पलतोय ना तसा तो पळाला असताना तर शंभर टक्के तो पण राहिला असता. दादा सोन्या पळाला चांगला. राहू दे मित्रांनो, पहिरा चांगला गट काढला ना त्यात मोठी गोष्ट आहे. राहू द्या, फायनलच मारली पाहिजे असं नाही आहे. आपण प्रेक्षकांच्या इच्छेखातीर पळवत होतो, काय फायनल मारायला नाही पळवत होतो. मथुर आणि सोन्या आता दादा काय करतात मैदानात नाव ऐकून बरं वाटलं. हा, खूप दिवसांनी नाव ऐकायला भेटलं आणि सोन्यामुळेच ऐकायला भेटला. आपले दुसरी बैल आता आहे, हा तयार होईल भविष्यात. मैदानाला शिस्त नाही, रिंगी पण अं, हा ना, मैदाना खरंच शिस्त म्हणजे पब्लिक पण.
छोटा ना गट सातमध्ये होता. नक्की हर्ष पाटील, सर्व बैल सर्वांसाठी चांगले आहेत. गट काढला होता का? गटाला छोट्या सोन्याने दोन नंबरला उतरला. काय वाद, उद्या छोटा सोन्या येईल का? आता बघू काय येतं ते एक्सेप्ट करायचा. जो येईल तो सोन्याचा. ॲडव्हेंचर विथ विनायक समालोचकने मस्त बोलले आज. म्हणजे काय मी बघितलं नाही, लाईव्हच गुतत होते मित्रांनो. काय बघ, एकदा तरी सोन्याने बघा एक मित्रांनो तीन चार वेळा पाहिला. आज मनाला शांती भेटली असं सोन्याला पलताना बघितलं तेव्हा. सोन्या तर एक नंबर केलं दोन्ही म्हणजे सर्व बैल चांगले आहेत मित्रांनो. फक्त तुम्ही मतभेद करू नका. बैलांचा काय नसतो मित्रांनो. त्या मुख्य जनावरांना संकेत भाऊ फाजीलराव देतात का बघा त्याला बघितलं की मग नाही नको मित्रा. मी बघितला अख्ख्या गटात छोटा पाय खूप पलत होता. खालून हातात, हा खालून हातात होता मगपर्यंत ती शेपटाला हात घातला तर तोंड काय. जाऊ द्या मित्रांनो, बैल तो पण चांगला होता फडकींचा सर्जा, पण असतो बैलाचा मूडवर पण असतो, कधी कधी कमी जास्त होत असतं, करून घ्यायचं ॲडजस्ट. गौरीची शुभ संकेत उद्या आला तर महाशिवरात्रीचा प्रीतमदा मला वाटतं उद्या नाही आजच आजच होईल. बारा नंतर झाला पाहिजे. त्याचा नाव लागे आपण हर्ष पाटील. तू बोलायला सांगतो म्हणून नाही बोलत. आम आम्हाला सर्व बैल सारखे आहेत. परत कधी दिसणार बघू आता परत कधी काय. एकदम थर्ड क्लास लाईव्ह होता. हा ना मित्रांनो, चांगलं आपण गटाला गेलतो ना, ती पण लाईव्ह त्यांनी दाखव. हा उद्या झाला ना त्याचा शिव महादेव काहीतरी तेच तसंच काहीतरी नाव आपण युनिक ठेवणार त्याचा. छोटा जाण्या कोणत्या छोटा जाण्या सातमध्ये होता बघा मित्रांनो, खूप छान पळाला आहे छोटा जाण्या खालनं वरपर्यंत. परत बघू आता कधी दिसतोय. सोन्या मथुर दोन्ही पण बिनजोडचे वर्ष पंधरा वर्षानंतर दोन वर्ष टक्कर दिली तेजाला. हा आपल्या बैल थोडा कमी पळाला, चांगला पळाला बैल पळतो मग बिनजोडला का बंद. अरे मित्रांनो, बिनजोडला पळवायचं कारण की तेव्हा बैलाला पायाचा त्रास पण जास्त होत होता. आणि आता पण म्हणजे त्याला प्रयत्न केले खूप रिकव्हरी होण्यासाठी, रिकव्हरी झाला म्हणून आपण एकदा निवृत्ती घेतली वापस पळवल्यानंतर.
ते तसं नको म्हणून आपण तीन सहा गाड्यात पळू. संकेतदा काय पण मन मन मग खरंच हे दादानी सोन्याच्या मागणं दुसरा सोन्या तयार करायला घेतलं. छोट्या सोन्याचे शिंगे सरळ आहेत, सहा दाती शिंगे. हा सरळ बघा वलतील ती शिंग. बारा नंतर आल्यावर बंधू तिला पार्टी नको नको पार्टी बिर्टी आपण बाई खात नाही. या मस्त तुम्हीच पार्टी करा. परत एकदा सोन्याने बकासूर छोटा आणि सोन्या सोन्याच्या मसल दिसतात बघ कशी. <coughs> हा नाही, बिंदोरला नाही पळणार. सोन्याचे मसल्स व्यायाम व्यायाम दिल्यानंतर मित्रांनो असे होतात ते. पोहणी चालवणे झुम मेहनत आहे तेवढी. छोटा सोन्या आणि मोठा सोन्या पळेल, एकदा तरी पळेल. कमेंटच नाही दिसत मला. पळून आलं वा. दादा गौरी गौरी त्या गोट्यात आहे मित्रांनो. आज रडवला सोन्याने, काय स्पीड होता सोळाव्या वर्षी. नक्की यार, ते आनंदाचे अश्रू. सोन्याने सेमी कोणी मारली? सेमीला आपल्या ओगलेवाडीचा तेजा होता. दादा पाखऱ्या कधी येणार? आठ दिवसानंतर येईल बैल. गौरीला नाही, गौरीला नाही मित्रांनो, गौरीला नाही. आज रात्री शंभर टक्के, नाही तर उद्या तर फिक्सच. कारण की ती आज वर टाकते ना, त्याच्यावरनं समजते, बसून वर टाकते. बैल कसा निघतोय वयाचा. मित्रांनो आज बैलाला तर लय जोरात होता सोन्याला, एवढं वयात पण. त्याने कोणी सेमी कोणी मारली? अरे सांगितलं मित्रांनो, ओगलेवाडीचा तेजा होता. सोन्या आणि भुंगा कधी पळेल काय माहिती, आता नियोजन कधी करतात तर.
भाई गौरीचा पण नजर काढा, रोज काढतो मित्रांनो. सोन्याला घाटावर पाठवा. आणि मित्रांनो आता राहू दे, इथे चांगला टाकाटाक दिसतोय ना, येईल घाटावर पावसाळ्यात. अजून दोन मिनिटं लाईव्ह करणार आहे आणि मी बंद करतो. सोन्याचा पाय चांगला आहे काय? ओके एकदम मित्रांनो, काय त्रास नाही. आज झाला वासरू, त्याचं नाव शंभू ठेवा. बघू तुम्ही न, आज मी टाकेन काय, म्हणजे मी असा हे टाकेन नोट की काय झाला ते. राहुल गोरे आहे मित्रांनो, जेवायला गेलेत हॉटेलला. हा उठला. सोनारपाड्याचे सोन्या आणि सोनारपाड्या पाखरा पलेल का? पलेल पलेल मित्रांनो, आपल्या बैलातच फेरे निघते. नाही धमाका बिमाका नाही मित्रांनो, आज झाला किंवा उद्या झाला त्याचं नाव आपण शंकराच्या महादेवाच्या नंदीच्या नावानेच काहीतरी असं शंभू महादेव शिव असंच काहीतरी नाव ठेवू, चांगलं वाटेल असा. कारण की शिवरात्रीच्या वेळेसच होणार आहे ना. गाय झाला तर तिचं नाव पार्वती. गाय नाही होणार, मला तर फुल डाऊट आहे की बैलच होणार आहे. खरं सांगतो, आज सोन्याला उघडा उघडा पडला नसता तर. हा ना यार, जाऊ दे. खरं वाटेगावला सोन्याला बघायला गेलो होतो तेव्हा सोन्याकडे बघून वाटत नव्हते तुमची सांभाळणी खूप टाईट आहे. आम्ही भाई आम आम्ही जर आम्ही दोघं तिघे जरी नसलो ना इथे अख्खा दिवस कोण ना कोण असतो आणि कंटिन्यू बैलाचे रोल असतातच कोण ना कोण. जोकर मुंबईला येईल मित्रांनो, हा जेव्हा घाटावर जाईल ना तेव्हा त्याला हाणायचं चाललंय. दोन आहेत अजून. लव फ्रॉम वरली सोन्या पन्नास पन्नास. सोन्याला उघडा पडला नसता तर. हा ना, गाडी आत नसती ना काहीतरी वे निकाल वेगळा. अं, रावण भाऊ हा तेव्हा जरा बैलाचा रतीब वगैरे बंद केलता, नाहीतर राजा भाऊ पण चांगली देखभाल करतात. आज फायनलला आले असते तर अजून फुल धमाल. असं काय नाही मित्रांनो, नंबर मारायच्या आत गेलोच नव्हतो आपण, एक प्रेक्षकांची इच्छा म्हणून आपण गेलतो. दादा त्या शिर्डीच्या वासराचं नाव ठेवलं का? नाही ठेवलं अजून. आणि त्या काय फेरा वगैरे पण येत नाही. त्याला पण थोडं तयार करायला घेतलं, जरा बॉडी बनवल्यानंतर त्याला. हा छावा नाव पण भारी आहे, ट्रेंडिंगला सध्या. हम्म. हा मित्र सर्व स- बैल चांगला होता तो, पण कोणत्या बैलाला नाव ठेवून. सोन्यावर गाडी बांधली नाही बांधली, खुल्ला पळवला आज बैल.
शंभू ठेवा. सोन्याचे किती? दोन, आता दुसरी येईल आणि अजून दोन पेंडिंग. विरोधक आज बघतच राहिले असते. असं काय नाही मित्रांनो, ते विरोधकांची पण बैल पलतात ना, चांगली आहेत मित्र. छोटा ना सेम एक पक्षासारखा आहे एस के पाटलांचा. हा नाही मित्रांनो, एस के पाटलांचा पक्ष खूप डेंजर पलायचा. आजची जुनी लोक सांगतात, मी तर कधी बघितला नाही. जेवढ्या जुन्यांच्या बाईट बघतो त्यांच्या तोंडात एस के पाटलांच्या पक्षाचं नाव. लव फ्रॉम शिर्डी. छोट्या सोन्याचे व्हिडिओ लवकर टाक टाकतो टाकतो मित्रांनो, उद्यापर्यंत मी टाकून सकाळी. कुंभारखान पाड्याचा तेजा आणि सोन्या कधी पळेल? मित्रांनो, ती पण अपराजित जोडी आहे सोन्या आणि तेजा. पहिली सर्वांना माहिती आहे आणि दुसरी बघा कसा निवांत झोपतोय. नव्याण्णव. छोट्या सोन्याचा गट सातवा. छोट्या सोन्याचा काय झालं? गटाला हार झाले मित्रांनो. सोन्याचे एकूण किती पैदाइश किती आहेत आता? चार ना, आता दोन झाले, दोन होतील उद्या. काय माहित दादा, आवाज खूप कमी येतोय. हा, फॅनचा आवाज जास्त आहे. आता मी मित्रांनो लाईव्ह बंद करता, तुम्ही कमेंट करा. पण भविष्य आहे छोट्या सोन्याचा, हा नक्की. उद्या छोटा सोन्या येईल तर सगळे चाहते खुश होतील. आला पाहिजे. छोटा सोन्या येऊ दे नाही तर सोने येऊ दे, जे असेल ते आपलं. <coughs> असं नाही मित्रांनो, असं काय नाही. बैल आता समजदार झाला म्हणजे पलून पलून. नाहीतर आधी असा चिडका होता, पळून शर्यत जिंकली तरी पण मारायचं. चला चला, बाय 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 बाय.